वजन कमी करताय, दुपारचं जेवण कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, त्याच्याने काय होणार आहे, इतका छान आपलं वजन कमी होणार आहे अगदी फास्टमध्ये. ते कसं की दुपारी आपण प्रॉपर आहार घ्यायचा. आता सगळ्यांना वाटतं की काही अशी खूप जणी असतात ना की दुपारचं जेवण स्किप करायचं, रात्रीचं करायचं, पण ही चुकीची पद्धत आहे. आपल्याला दिवसभर ॲक्टिव्ह राहायचं आहे आपण ना, तर आपल्याला खूप कामं असतात, समथिंग जे आहे ते, तर त्याच्यासाठी आपल्याला दुपारचा आहार हा खूप चांगल्या पद्धतीने लागतो. आणि त्याच्याने काय होतं की आपलं एनर्जी राहते आपल्याला. मग आपल्याला दुपार, आता खूप जणांना डायट म्हटलं की खूप कंटाळा येतो, नाहीच होत सगळ्यांकडनं. मग ॲटलिस्ट तुम्ही दुपारचं जेवण तर अशा पद्धतीने घ्या, तर तुम्हाला रात्रीचं काय घ्यायचं किंवा तुम्हाला सकाळी काय घ्यायचं, मग रात्रीचं असं घेतल्यावर ते देखील मी तुम्हाला सांगेलच व्हिडिओमध्ये पुढे. पण रात्रीचं जेवण सॉरी दुपारचं जेवण तुम्हाला का अशा पद्धतीने घ्यायचं ते पण सांगितलं मी शॉर्टकटमध्ये, आणि ह्या पद्धतीने घेणं खूप आवश्यक आहे. आता इथे भाताची क्रेविंग होते, खूप लेडीजचा मला मेसेज येत राहतात की मॅम आम्हाला भात सोडायचा का याच्यामध्ये, बापरे कसं सोडायचा, किंवा चपाती कशी सोडायची. तर बघा दुपारचा आहार मी अशा पद्धतीने दाखवते ना की तुम्ही कन्फ्यूज होणार पण नाहीये आणि तुम्हाला असं वाटणारही नाही की आपण भात सोडलाय का चपाती सोडले, कारण की या दुपारच्या जेवणामध्ये सगळा आहार आहे तुम्हाला. आणि एवढा आहार घेतल्याने तुम्हाला काहीच फरक पडणार नाही की तुमच्या कॅलरीज वाढतील की तुमचे का तुम्हाला कार्ब्स जास्त भेटतील तुमच्या बॉडीला, असं अजिबातच नाही आहे. कारण की एवढ्या प्रमाणामध्ये जर आपण चपाती भात घेतलेला आहे मीन्स, तर तुम्हाला ना चांगल्या पद्धतीने भेटणारच प्रो प्रोटीन, फायबर आणि कार्ब्स तर हे भेटणारच. पण आपण दिवसभर इतका ॲक्टिव्ह असतो ना, तर तेवढ्या कॅलरीज आपल्या ॲटोमॅटिक बर्न होणारच आहेत. ठीक आहे, फक्त असं नाही करायचं आहे आपल्याला की आता एवढं जेवण केलंय, हा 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 लय झोप आली बाबा आता आणि झोपून घेते, असं अजिबातच नाही करायचं. तुम्ही कितीही थकलेला असू द्या, पण तुम्हाला जेवण झाल्यावरती ॲटलिस्ट एक दीड तासाच्या नंतरच थोडासा नॅप घ्यायचा आहे. जेवण झाल्या झाल्या बेडवर जाऊन पडायचं नाही की किंवा लगेच झोपायचं नाही. तर तुम्हाला नॅप घ्यायची सवयच आहे ना, तर तुम्ही अर्धा तास घेऊ शकता दुपारी, असं नाही की दोन तीन तास झोपायचे. आता तुम्हाला मी दुपारचं जेवण पटकन दाखवते काय असेल. आता मग सकाळी काय करायचं तुम्ही बघा, तुमच्याकडे डाएट वगैरे या गोष्टी होत नाही, काहीच होत नाही ना, तुम्ही गरम पाण्याची हॅबिट लावा फक्त. एक सकाळी उठल्याबरोबर खाली पोटाने एक ते दीड ग्लास कोमट पाणी किंवा गरम पाणी, जेवढं तुम्हाला सहन होतं तेवढं. आणि तुमचं जेवण झालेलं आहे दुपारी, त्याच्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी तुम्हाला कोमट पाणी किंवा गरम पाणी प्यायचं. तुम्ही काय संध्याकाळी चार वाजता स्नॅक्स टाईममध्ये काहीही खात असाल, मीन्स तुम्ही कुरमुरे, चिवडा जे पण समथिंग खात असाल, त्याच्यानंतर तुम्हाला पंधरा से पंधरा मिनिटांनी गरम पाणी प्यायचं आहे. रात्री झोपायला जाताय तुम्ही तेव्हाही तुम्हाला गरम पाणी प्यायचं आहे. आता गरम मेसेज येतील की आम्हाला हे काय गरमी होणार नाही का वगैरे वगैरे, तर तुम्हाला जितकं सहन होतंय ना तितकं कोमटही तुम्ही पिऊ शकता. आता चला पटकन आपण जाऊया किचनमध्ये आणि दुपारचा आहार कसा असेल तो बघून घेऊया.
तर दुपारच्या जेवणामध्ये पहिले येतं आपलं सलाड.
आणि दुसरं येतं आपल्याला आपल्या दुपारच्या जेवणामध्ये दही. दुपारच्या जेवणामध्ये सेकंडला येतं आपलं दही. आणि हे दही मी जिरं टाकून घेतलेले, मला आवडतं म्हणून तुम्ही जिरा पावडर देखील टाकू शकता. थोडंसं याच्यामध्ये काळं मीठ देखील ॲड ॲड करू शकता. पण एवढी वाटी आपल्याला दही आणि एवढं वाटा एवढी वा एवढी प्लेट भरून आपल्याला सलाड. तर सलाडामध्ये तुम्ही बघू शकता कोणत्या गोष्टी आहेत, सगळ्या फायबर रिच आहेत. आणि दह्यानी आपल्याला असं अपचन होणार नाही आहे, गॅस वगैरे बनणार नाही, म्हणून आपल्याला दही देखील ॲड करायचंच आहे आपल्या दुपारच्या जेवणामध्ये. दही नसेल घ्यायचं तुम्ही एक ग्लास भरून इथे छास देखील घेऊ शकता, ताक. आणि त्याच्यानंतर इथे येतं
आता दुपारच्या जेवणामध्ये सर्वप्रथम काय खायचं आहे ते तर तुम्हाला दाखवलं, पण जेवण कसं असायला पाहिजे तर इथे मी डाळ घेतलेली आहे. आता तुम्हाला डाळच घ्यायची का, तर तुम्ही कोणतीही जी पण डाळ बनवता, मीन्स तुम्ही डाळ पालक बनवता, मेथीची भाजी बनवताय, जी पण तुम्ही दुपारी कोणतीही उडद डाळ बनवताय किंवा मसूर डाळ बनवताय, कोणतीही जी पण डाळ बनवत असाल ना ती डाळ घ्यायची आहे. अर्धा चम्मच भात घेतलेला आहे, चावल, ठीक आहे. आणि इथे मी अर्धी चपाती घेतलेली आहे. तर ही दोन्ही क्वांटिटी अर्धा अर्धा याच्यासाठी घेतली. आता तुम्ही इथे एक चपाती घेऊ शकत होते, पण इथे ना जर मी इथे भात घेतलेला आहे ना अर्धा टेबल अर्धा चम्मच एक चम्मच समजा, तर त्याच्यामुळे मी इथे अर्धी चपाती घेतलेली आहे. तर तुम्हाला दोन्ही वस्तू लागत असतील इथे तर तुम्हाला दोन्ही वस्तू अर्ध्या अर्ध्याच घ्यायच्या आहेत. आता इथे फक्त भात घ्यायचं असेल तर तुम्ही दोन चम्मच भात घेऊ शकता. एक चपाती घ्यायची असेल तर तुम्ही फक्त चपाती घ्यायची, भात स्किप करायचा. भात घेतला तर चपाती स्किप करायची, असंही करू शकता. आणि ते मी अरबीची भाजी बनवलेली आहे. आता तुमच्या इकडे याला काय बोलतात माझंही नाव लक्षात नाही ॲक्च्युली. तर फक्त एवढा आहार असणार आहे, कारण की सलाड एवढ्या पद्धतीने घाललेलं आहे, दही घेतलेलं आहे आपण, तर त्याच्यामध्येच आपलं अर्ध्याच्या वरती पोट भरलेलं आहे. तर एवढं जेवण आपल्याला इतकं बारीक चावून खायचं आहे ना की खूपच जास्त. आता हे सगळं जेवण केलंय आणि झोपायचं का, तर नाही.
आता दुपारचा आहार ह्याच पद्धतीने घ्यायचा आहे जसं मी तुम्हाला दाखवला, ठीक आहे. कारण की हा घेणं खूप आवश्यक आहे. आता तुमच्याकडे डायट ह्या गोष्टी होत नाही, तुम्हाला बेचैन होतं, तुम्हाला भुकेची भूक कंट्रोल होत नाहीये, तर तुमच्यासाठी हे परफेक्ट आहे. तुम्ही एक करू शकता, आरामामध्ये करू शकता. आता एवढं जर दुपारी आपण हेवी जेवण घेतलेलं आहे ना, हेवी पण बोलू शकता याला, नॉर्मल पण, सात्विक आहार पण बोलू शकता. आणि एवढं जेवण तुम्ही दुपारी घेतलेलं आहे, तुम्हाला रात्रीचं ॲटोमॅटिक कमीच भूक लागणार आहे. तर रात्रीचं कोणता आहार घ्यायचा आहे आपल्याला, तर इथे समोर तुम्ही बघू शकता. बघा, एक वाटी डाळ घेतलेली आहे, दोन गाजर घेतलेले आहेत. एवढ्या पद्धतीने तुम्ही जी भाजी आहे ती समथिंग दुपार, तर याच पद्धतीने आपलं दुपारचं रात्रीचं जेवण पण असेल तेव्हाच आपण दुपारी एवढा आहार घेऊ शकतो, जर रात्री तुम्ही या पद्धतीने जेवण घेत असाल तर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा अजून एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त मस्त राहायचं, हेल्दी राहायचं, फिट राहायचे आणि सुंदर दिसायचे. तर भेटूया परत नेक्स्ट.